तटकरे मंत्री, मुलगी मंत्री, मुलगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार. त्यांनी उत्तर देताना सांगितलं की हे सगळं बोललात जितेंद्र आव्हाड, ते माझ्या भावाला विचारा ना. अहो, मी तुमच्या भावाला कशाला विचारू, तो आतून तुमच्या बरोबर होता ना. आता जमिनीच्या वाटण्यावर दोघं बाजूला बाजूला झालेत.
ते म्हणाले आमचा पक्ष छोटाच होता, आमचा पक्ष कधी मोठा नव्हता. आता त्यांचा पक्ष कसा राहतोय ते आपल्याला बघायचं आहे. एकही खासदार त्यांचा निवडून येणार नाही.
या 2024च्या निवडणुकीत या सुनील तटकरेला रायगडच्या राजकारणातून कायमचा हद्दपार केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही. करायचं ना? करायचं की नाही?
पेणच्या जनसंवाद दौऱ्यात सुनील तटकरेंवर आमदार जितेंद्र आव्हाडांचा हल्लाबोल. अनंत गीते व जयंत पाटील ही कडाडले. इंडिया आघाडीचे रायगड लोकसभा निवडणुकीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारानिमित्त पेण येथील गांधीनगर जवळच्या पटांगणावर जनसंवाद दौरा सभेचं आयोजन मंगळवार सायंकाळी करण्यात आलं होतं. यावेळी शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीका करत हल्लाबोल केला. तर यावेळी उमेदवार अनंत गीते आणि शेकापचे आमदार जयंत पाटील यांनीही तटकरे यांच्याविषयी बोलताना भाषणात चांगलेच कडाडले. यावेळी इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना रायगडमधून विजयी मतदान करून निवडून देण्याचं आवाहन कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित इंडिया आघाडीचे नेते, पदाधिकारी यांच्याकडून करण्यात आलं.
अनेक त्याच्या उलाढाली कशा आहेत ते सांगायचं आहे. पण एकच तुम्हाला मी सांगतो, तटकरे याच्या पुढे दिसणार नाही आणि तटकरेला येऊनच देणार नाही आपण, ही माझी प्रतिज्ञा आहे. आम्हाला ते बोलतात खोटारडे आहोत, आव्हाडला बोलतात, आवडला बोलतात, त्यांचे दोन ते पक्षात एका होते, ठीक आहे. आम्ही कधी आयुष्यात खोटं बोललो नाही आणि प्रामाणिकपणे काम करतो. ते म्हणाले आमचा पक्ष छोटाच होता, आमचा पक्ष कधी मोठा नव्हता. आता त्यांचा पक्ष कसा राहतोय ते आपल्याला बघायचं आहे. एकही खासदार त्यांचा निवडून येणार नाही आणि या राज्यामध्ये येणारे सर्वाधिक खासदार महाविकास आघाडीचे असतील आणि 170च्या पुढे मोदी जाणार नाही, मोदी जाणार नाही. तुम्हाला सांगतो एज्युकेटेड म्हणून, तुम्ही नेटवर जा, दिवसेंदिवस 15 दिवसापूर्वी 200 वर होते, त्याच्यात 8 दिवस 180 वर आले, आज मी बघितलं ते 170 वर आले. आपला रिपोर्ट नाही, हा सर्वे आपला नाही, RSS चा सर्वे आहे आणि RSS चे लोक पण यांच्या विरोधात काम करताय. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला पैसे देऊन आणलेत का? तुम्हाला कोणी पैसे दिलेत का? या ठिकाणी पलीकडे बैठक झाली, मीटिंग झाली. माझे मित्र देवेंद्र फडणवीस त्यांना गेल्यावर बोलतो मी, भेटतील इलेक्शन संपल्यावर. 500 रुपये 1000 रुपये देऊन या ठिकाणी लोक आणले होते. आला ते मला माहिती नाही. आणि आमच्याकडे उमेदवार सकाळी माझ्याकडे आले, बाई काय करायचं, म्हण नका काय करू नका, एकही पैसा देऊ नका आणि काही देऊ नका, पाणी चहाला आणि पाण्याला पण नको, चिवड्याला नको, आम्ही चिवडा आम्ही स्वतः करू, फक्त एकच करा, निवडून आल्यावर मंत्री झाल्यानंतर आम्हाला दरवाजा बाकी मोकळा ठेवा उघडा.
हे दोन्ही पक्ष जे फोडले गेले ते एकाच शब्दाने फोडले गेले, भीती. यांना काय कमी केलं होतं पवार साहेबांनी? मी त्याही सभेत सांगितलं नाही, याही सभेत सांगतो. तटकरे मंत्री, मुलगी मंत्री, मुलगा आमदार, पुतण्या आमदार, भाऊ आमदार. त्यांनी उत्तर देताना सांगितलं की हे सगळं बोललात जितेंद्र आव्हाड, ते माझ्या भावाला विचारा ना. अहो मी तुमच्या भावाला कशाला विचारू, तो तुमच्या बरोबर होता ना. आता जमिनीच्या वाटण्यावर दोघं बाजूला बाजूला झालेत. ते काय तुम्ही म्हणजे राजकीय द्वेषापुठे पोटी किंवा विचारांसाठी बाजूला गेलेला नाही. माझा वाटा किती आणि तुझा वाटा किती, ही कोर्टात लढाई सुरू झाली तुमची, आणि त्याच्यामुळे तुम्ही बाजूला बाजूला झालाय. ठीक आहे, कमीत कमी ते काँग्रेसी विचारांबरोबर तरी राहिले. ते तुमच्यासारखे फुले शाहू आंबेडकरांचा विचार बोलत गोळवळकर आणि हेगडेवारांच्या विचारावर तर नाही गेले. आज जेव्हा आम्ही पवार साहेबांकडे बघतो, तुम्हाला काय वाटतं, पवार साहेबांना हृदय नाहीये? पवार साहेबांना वाईट वाटत नाही की ज्यांना मी पोरांना हाताला धरून चालवलं, 25-25 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत बसवलं, त्यांनी मला घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तुम्ही काढाल का हो तुमच्या म्हाताऱ्या बापाला घराच्या बाहेर? हा तो तुमचा बापच होता ना. तुमच्या घरातलं भांडण मिटवण्यासाठी बारामतीत त्या माणसाने किती बैठका घेतल्या, किती तास खर्च केले, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की हा बाप घर तुटू नये म्हणून आपल्या घरात 8-8 तास बैठका घेतोय की तुमचं घर तुटता कामा नये. आणि तुम्ही खुशाल सुप्रीम कोर्टात सांगता की शरद पवार एक अधिकारशाही राबवणारा माणूस आहे, त्यांना लोकशाही मान्य नाही, ते म्हणजे स्वतःच्या मनानेच पक्ष चालवतात. का हो? त्यांनी स्वतःच्या मनानेच तुम्हाला मंत्री केलं ना, त्यांनी स्वतःच्या मनानेच पहिल्यांदा निवडून आलेल्या तुमच्या पोरीला मंत्री केलं ना. माझ्यासारख्या जुन्या कार्यकर्त्याला बाजूला सारून पहिल्यांदाच निवडून आलेल्या तुमच्या मुलीला तुम्ही आणि अजित पवारांनी कट करून मला बाजूला काढला आणि तुमच्या मुलीला तुम्ही पालकमंत्री बनवलं. आम्हाला त्याची खंत नाही, खेद नाही. कारण का साहेबांनी एका मागासवर्गीय पोराला जिथपर्यंत आणलाय ना, ते आजच्या राजकारणात कोणाच्या बापालाही जमणार नाही आणि तुम्हाला तर नाहीच नाही. कारण का तुम्हाला कोणाला दुसऱ्याला संधीच द्यायची नाही. रायगडचे सगळे कार्यकर्ते NCPचे असो, ते फक्त सतरंजा आणि उचलायला आणि झेंडे फडकवायला, बाकी सगळ्या मालमत्ता यांच्याकडे. एकरचं तर मोजमापच करायला नको. रायगडमध्ये कोणाची किती एकर जमीन आहे, पत्रकार मित्रांनो तुम्हाला काय माहिती आहे की नाही आहे? हसतायत गालातल्या गालात. म्हणजे मुलगा इतका हुशार की कलकत्त्याला कंपन्या आहेत, कलकत्त्याला. त्याची संख्या किती हो गीते साहेब? गीते साहेब तुम्ही पण बोलायला पाहिजे ना, तुम्ही पण नुसते हसता यार. पण जाऊ द्या, पोराबाळांवर येत नाही आम्ही. पण तटकरे साहेब आज सांगतो, तुम्ही जे मला दमबाजी करत असतात ना, एकदा तोंड उघडाच माझ्या बाबतीत. मी ह्या दमबाजीला भीक पण घालत नाही. हे बाळगंगाचं जे प्रकरण, बाळगंगा, हे बाळच तुमच्या अंगाशी आलंय. 368 कोटींचं पहिलं धरण ते 40% वाढवून 488 वर गेलं, नंतर ते 1200 कोटीवर गेलं, नंतर ते 1220 कोटीवर गेले. म्हणजे मूळ अंदाजपत्रकाच्या 150% वाढ झाली. ते कोणाला FA कन्स्ट्रक्शनला मिळाला, पण त्याच्यातली सर्वात महत्वपूर्ण गोष्ट काय, तर 488 कोटी जे मूळ हे होतं त्यातल्यातले 468 कोटी हे धरणाचं काम सुरू होण्याच्या आधीच FA ला देऊन टाकलं. म्हणजे आपला कट्टा आतमध्ये आला ना, आता धरण होऊ दे नाही तर न होऊ दे, आजपर्यंत धरण झालेला नाही, पण ह्यांची खिशे भरले. ही रायगड ही भूमीच, या भूमीमध्येच आपलेपणा आहे, ज्याला आपण क्रांतिकारक विचार म्हणतो ते या भूमीत आहेत आणि ते जयंत पाटलांच्या खानदानात आलेले. मी त्यांचं असं उगाच लाल नाही करत.
पण ज्या विचारातनं रायगड भूमी जन्माला आली ते विचार आता मातीत मिळत आहेत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की हा माणूस निष्ठावान आहे. ह्यांच्याही घरी खोक्यांचा कॉल गेला असेल, पण खोक्यांसाठी विकले जाणारा माणूस म्हणजे अनंत गीते नव्हेत. आपण पैशावर विकले जातो, आपण माणूस आहोत? माणसाला पैशावर विकत घेतलं जाऊ शकतं? अरे तुम्ही 50 कोटी घेतले, किती दिवस पुरतील ते तुम्हाला? पण आयुष्यभरासाठी तुम्ही माणसांच्या डोळ्यात डोळे घालण्याची हिंमत तुमच्यात नाही आता. आयुष्यभर तुम्हाला तुमचं मन खात राहील की ज्या मातोश्रीने मला प्रेमाने जवळ घेतलं, ज्या मातोश्रीने मला पाणी पाजलं, ज्या मातोश्रीने मी भाजी विकत होतो, ब्लॅक मार्केट करत होतो, हे करत होतो, ते करत होतो, अशा साध्या साध्या माणसांना बाळासाहेबांनी आमदार बनवलं, खासदार बनवलं, कधी जाती पातीचा विचार न करता यांना मोठं केलं. त्याच बाळासाहेबांचं घर फोडण्यात ही माणसं पुढे होती. कोणी सांगत असेल तर मी तुम्हाला सांगतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मीटिंगला बसले की त्यांचा पहिला प्रश्न असायचा, एकनाथ कुठे आहे, एकनाथ कुठे आहे? अस्वस्थ व्हायचे ते. जोपर्यंत एकनाथ शिंदे येत नाहीत तोपर्यंत मीटिंगच सुरू व्हायची नाही. हे काय सांगतात माझ्याकडे दुर्लक्ष म्हणून? आम्ही होतो ना तिथे. हे जे खोटं नाटक चालू आहे ना की आम्हाला कोणीच विचारत नव्हतं, कोणीच विचारत नाही, अजित पवार आणि कंपनी आम्हाला साहेब विचारतच नव्हते, आम्हाला साहेब विचारतच नव्हते. हे 5 जण, तटकरे, अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल आणि धनंजय मुंडे यांना विश्वासात घेतल्याशिवाय शरद पवारांनी आज एकही निर्णय घेतलेला नाही आजपर्यंत. सकाळी 7:30 वाजता दरवाजा फक्त ह्यांना उघडायचा आणि या 5च्या लिस्टमध्ये आमचं तर नावच नव्हतं, आम्हाला कवडीचीही किंमत नव्हती. पण साहेबांना सगळं माहिती होतंय काय करतायत.
आणि या पक्षाचं वाटोळं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर याच 5 जणांनी केलं. आता कसं खरं बोलायला बिंदास मिळतंय. पूर्वी असं बघितलं की समोर अजितदादा दिसायचे, अरे बापरे, तेव्हा तेव्हा कळायचं नाही ना काकाचा आणि पुतण्याचे संबंध किती घट्ट आहेत. त्या पुतण्याच्या मनामध्ये एवढं विष आहे ते आता कळायला लागलं. त्यामुळे काकासमोरही तोंड उघडायला आता भीती वाटत नाही. पण जे जयंत पाटील साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल की शरद पवारांनी तुमच्या गद्दारीनंतर बंद केलेले दरवाजे उघडले जातील तर कदापि त्याच्यावर विचार करू नका. त्या दरवाजाच्या मागे उभे राहू आम्ही आणि एक एक असा कणही किलकिला होऊ देणार नाही. एकदा गेलात ना, दिल्या घरी तू सुखी राहा. तेव्हा हे असे भ्रष्ट प्राणी पाळण्यापेक्षा, नरडीचा घोट घेणारे माणसांपेक्षा, भ्रष्टाचारामध्ये डुबलेल्या या सगळ्यांना तुम्हाला आता घरचा रस्ता दाखवावा लागेल. बस करा म्हणून. खूप लुटलं, खूप, अगदी अंतुल्यांनाही लुटलं. आणि मग ते मुश्ताकबाईंना घेऊन आले. जिवंत म्हणाला, जिवंत असताना अंतुल्यांना तुम्ही काय त्रास दिलाय ते अंतुल्यांना वरती कळत असेल. इथल्या मुस्लिम बांधवांना सगळ्यांना माहिती आहे की अंतुल्यांना ते का सोडून गेले. आणि शरद पवारांबरोबरही ते काय लगेच नाही आले, म्हणजे पहिल्याच दिवशी आले असं काय नाही ते. मीच आलेलो या सभेत आणि नशिबाने त्या सभेत सुद्धा पवार साहेबांनी मलाच बोलायला दिलेलं. आपली सोय बघितली त्यांनी की रायगडातली सोय काय आहे आणि मग आले. तेव्हा या खोट्या नाट्यावर विश्वास करू नका. खास करून ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की यांच्या जाळ्यात अडकू नका. हे भुजबळ साहेब याच पार्टीतले, म्हणजे यांचेच. गावात 12 बलुतेदार राहतात की नाही? न्हावी, तेली, तांबोळी, वाणी, लोहार, सुतार, कसाई हे सगळे गावात एकत्र असतात. हेच भुजबळ जाऊन सांगतात न्हाव्याने ह्याच्या पुढे मराठ्यांचे केस कापू नयेत. हे भाषण चांगलंय? हे भाषण चांगलंय का मला सांगा? अरे आपण काय म्हणू, तुम्ही सगळ्यांनी एक राहा, जातीपाती बाजूला ठेवा, गाव एक राखलं पाहिजे, बरोबर आहे? महाराष्ट्रामध्ये आजची प्रथा आहे की आपण गावामध्ये कधीच भांडण होऊ देत नाही. आणि हे सांगतात तुम्ही भांडण करा, मराठ्यांविरुद्ध ओबीसीला पेटवा. मी तेव्हाच सांगितलेलं हा राजकीय डाव आहे, निवडणुका जशा जवळ येतील तसं ते संपलेलं असेल. पण आज मला जाहीररित्या छगन भुजबळांचं अभिनंदन करायचं आहे.
तसा मनाने सच्चा माणूस आहे तो, काल खरं बोलून गेला, कारण त्याच्या मनात राग आहे की तटकरेंनी स्वतःला तिकीट घेतलं, अजितदादांनी स्वतःला तिकीट घेतलं आणि मला दिला रस्त्यावर सोडून. आणि अजित पवारांच्या मनामध्ये OBC, SC, ST याच्याबद्दल किती राग आहे हा मला माहिती आहे. तेव्हा जात पात जाऊ द्या, पण रायगडच्या खुशालीसाठी एक अतिशय सौम्य भाषा वापरणारा, एक अतिशय सुशीलपणाने लोकसभेत वागणारा, एक चांगला अभ्यासू खासदार, ज्याने मातोश्रीची साथ कधीच सोडली नाही, निष्ठेने राहिले, त्या निष्ठेसाठी या गद्दाराला मातीत गाडा, एवढंच सांगण्यासाठी मी आज इथं 2 तासाचा प्रवेश करून आलेलो आहे. याला मातीत गाडल्याशिवाय रायगडकरांना सुटका मिळणार नाही. तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे भ्रष्टाचारातनं, तुम्हाला स्वतःची सुटका करून घ्यायची आहे हप्तेबाजीतनं, आणि त्याच्यासाठी येणाऱ्या कधी 7 तारखेला, 7 तारखेला मशालीचं बटन दाबायचं, आवाज झाला की ऐकायचं, समोर बघायचं, पेपरवरती मशाल आली आहे आणि मग तो बूथ सोडायचा. प्रचंड बहुमताने असं वागून गीते साहेबांना लोकसभेत पाठवा, रायगडचा आवाज बुलंद करा.
आपले राष्ट्रवादीचे नेते बोलून गेले इथं, जितेंद्र आव्हाड, की गीते साहेबांना पण खोक्याचा फोन आला असेल. आणि शेवटी शेख सुभान अली सुद्धा म्हणाले की गीते साहेबांना पण खोक्यांचा फोन आला असेल. गीत्यांना खोक्यांचा फोन करणारा या रायगडात किंवा या महाराष्ट्रात अजून जन्माला आलेला नाही आणि जन्माला येणार सुद्धा नाही. काय हिंमत आहे, काय माय व्हायला कोणाची जो अनंत गीतेला खोक्यांचा फोन करेल? आहे कोणी? असू शकत नाही. याला म्हणतात निष्ठा. आणि म्हणून अनंत गीतेला खोक्यांची ऑफर देणारा कोणी जन्माला नाही आलाय या महाराष्ट्रामध्ये आणि येणार सुद्धा नाहीये. मग आता हे खोक्यांचं राजकारण जे महाराष्ट्राच्याच मुळावर येतंय, हे राजकारण संपवायचं की नाही? संपवायचं ना? मग ही संधी आहे. खरं म्हणजे या तटकरेंना 2019 मध्येच मी हद्दपार केलं होतं आणि करणार होतो, पण त्यांची हद्दपारी वाचवली भाई जयंत पाटील यांनी. विचारा त्यांना, त्यांनी हद्दपारी वाचवली. आणि हा एवढा मोठा गुन्हा केला भाई जयंत पाटलांनी की त्या सुनील तटकरेने जयंत पाटलांच्याच, भाई जयंत पाटलांच्याच पाठीत खंजीर खुपसला. खुपसला ना?
आणि म्हणून मी आता शब्द दिलाय जयंत भाईंना की जयंत भाई चिंता करू नका, या 2024च्या निवडणुकीत या सुनील तटकरेला रायगडच्या राजकारणातून कायमचा हद्दपार केल्याशिवाय अनंत गीते स्वस्थ बसणार नाही. करायचं ना? करायचं की नाही? हा लढा कुणा व्यक्तीविरुद्ध नाहीये, हा लढा प्रवृत्तीच्या विरोधात आहे आणि ही प्रवृत्ती ही दुष्ट प्रवृत्ती आहे आणि म्हणून या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधातला आपला हा लढा आहे. आणि या लढ्यात ज्यांना ज्यांना दुष्ट प्रवृत्तीच्या विरुद्ध लढायचंय ते सगळे या लढ्यात उतरलेले आहेत. मग राजकीय पक्ष असो, सामाजिक संघटना असोत, हे सगळे आज या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, सगळे डावे राजकीय पक्ष जेवढे पण आहेत, कम्युनिस्ट पक्ष आहेत, ते सुद्धा या लढ्यात आपल्या बरोबर आहेत. एक पत्रक मला पाहायला मिळालं, त्यांनी पत्रक काढले, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं पत्रक काढलेलं आहे. आणि त्यामुळे आता हे सगळे या लढ्यामध्ये उतरलेले आहेत. आपल्याला एकजूट होऊन हा लढा लढायचा आहे आणि मला खात्री आहे की ज्या दिवशी आपली एकजूट होईल या लढ्यामध्ये 100% विजय हा आपला झाल्याशिवाय राहणार नाही, इंडिया आघाडीचा झाल्याशिवाय राहणार होणार ना विजय. आणि म्हणून ही लढाई आपल्याला लढायची आपल्या देशाकरता, ही लढाई लढायची आहे राष्ट्राकरता, ही लढाई लढायची आपल्याला आपली लोकशाही वाचवण्याकरता, ही लढाई लढायची आपल्याला आपलं संविधान वाचवण्याकरता. या विषयावर सगळेच बोलले, माझ्यापूर्वीचे सगळेच वक्ते या विषयावर बोललेले आहेत. आणि म्हणून आता या लढाईमध्ये आपली जबाबदारी काय आहे, एक मतदार म्हणून माझी जबाबदारी काय आहे, एक मतदाराची जबाबदारी काय आहे, हे कळावं याकरता हा मुद्दा मी घेतोय. कारण आता आपली जबाबदारी आहे, आहे ना जबाबदारी का नाही आहे? जबाबदारी पार पाडायची ना. 7 मे ला मी खूप भाग्यवान आहे, माझी निशाणी पहिल्या क्रमांकावर आहे, 1 नंबरला आहे. आणि कालच्या त्या रामराज्य सभेत ना हे आमचे राजाभाऊ ठाकूर बोलले, गीते साहेब 1 नंबरवाले, तटकरे 2 नंबरवाले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.